मुलांनो, फळ्यावर काही वाक्य दिलेत, त्या वाक्याला काही शब्दांना अधोरेखित केलेलं आहे. हां, त्या अधोरेखित केलेल्या शब्दांना तुम्हाला सरळ रूप, सामान्य रूप आणि प्रत्यय त्याच्यातला शोधून लिहायचा आहे. त्या अधोरेखित केलेल्या शब्दांचं सामान्य रूप कोणतं आहे, सरळ रूप कोणतं आहे आणि प्रत्यय कोणतं आहे, तर प्रत्यक्ष तुम्ही लिहून दाखवा. अक्षरा, काय वाक्य आहे?
बागेत फुलांची झाडे आहेत.
बरं, त्यातलं सरळ रूप काढ.
बाग आणि फुल.
काय झालं? बाग आणि फूल.
सरळ रूप.
हां, आता त्याचं सामान्य रूप लिही.
बागेन फुला.
हां, बागे आणि फुला सामान्य रूप. आता प्रत्यय?
त आणि ची.
त आणि ची. आता सृष्टी, दोन नंबरच्या वाक्यामध्ये बघ बरं काय, वाच वाक्य काय.
मीनाची बहीण गावाला गेली.
हां, अधोरेखित केलेले शब्द कोणते आहेत?
मीनाची आणि गावाला.
हां, त्या अधोरेखित केलेल्या शब्दांचं सरळ रूप आणि सामान्य रूप प्रत्यय काय आहे ते लिही. काय झालं सरळ रूप?
मीना आणि गाव.
हां, आणि सामान्य रूप?
मीना आणि गावा.
प्रत्यय?
ची आणि ला.
हां, आता सार्थक, तिसरं वाक्य वाच.
मित्राने मला जेवायला बोलवले.
हां, त्याच्यामध्ये अधोरेखित कोणाला केलेलं आहे?
मित्राने जेवायला.
हां, त्या अधोरेखित शब्दाचं आता तुला सरळ रूप लिहायचं आहे. हां, काय झालं सरळ रूप?
मित्र आणि जेवण.
हां, आता सामान्य रूप? हां, आता प्रत्यय? प्रत्यय काय लागले त्याला?
ने ला.
ने आणि ला.
ला.
चला अनुष्का, चौथं वाक्य वाच बरं.
मनीषाने अंगणात झाडे लावली.
बरं, त्याच्यात आता तुला सरळ रूप, प्रत्यय आणि सामान्य रूप लिहून दाखवायचं आहे. अधोरेखित कशाला केलेलं आहे?
मनीषा अंगणात.
हां, सामान्य रूप?
मनीषा अंगणा.
हां, आणि प्रत्यय? प्रत्यय काय लागले त्याला?
ने तो.
ने आणि त. ओके. चला, संस्कृती, पाच नंबरचं वाक्य वाच.
शाळेत मुले रांगेत आली.
बर, सरळ रूप काय येईल त्याचं?
शाळा.
हां.
शाळा आणि रांग.
शाळा आणि हां.
रांग.
सामान्य रूप?
शाळे आणि रांगे.
शाळे आणि प्रत्यय काय दुसरा?
त आणि त.
हां, त त. बर, ठीक आहे. चला ईश्वरी, सहावं वाक्य वाच.
रवीने कुत्र्याला मारले.
ठीक आहे. त्याच्यातलं आता तुला सरळ रूप, सामान्य रूप आणि प्रत्यय अधोरेखित केलेल्या शब्दांचं लिहायचं. लिही. हां, रवी आणि काय येते?
कुत्रा.
सामान्य रूप?
रवी कुत्र्या.
हां, प्रत्यय?
नेला.
ने आणि ला. ठीक आहे. चल सागर, सात नंबरचं वाक्य वाच.
राम मित्रांशी बोलतो.
राम मित्रांशी बोलतो. अधोरेखित केलेले शब्द कोणते आहेत?
राम मित्रांशी.
हां, तर त्याचं तुला आता सरळ रूप, सामान्य रूप आणि प्रत्यय लिहायचं आहे. ठीक आहे. सामान्य रूप?
सामान्यरूप राम
हां.
आणि मित्रां.
अच्छा, आणि प्रत्यय?
प्रत्यय शी.
ओके. रामला प्रत्यय आलाय का?
नाही.
नाही. ठीक आहे.